नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. निवडणूक अगदी त्याचा प्रचार शिगेला पोहोचलेला आहे. पहिल्या टप्प्याचा जो प्रचार आहे तो आता 2 दिवसामध्ये संपेल. आणि आम्ही एक यापूर्वी Video केला होता की कशा पद्धतीने सत्ताधारी आहे त्यांच्याकडे सगळं धूमधाम चालू आहे आणि त्या तुलनेमध्ये विरोधी आघाडीवरती कशी सामसूम आहे. आणि प्रत्यक्ष हे जे सगळं वाक्य होतं, जी मांडणी होती, त्याचा पुरावा आकड्यामधून मिळालेला आहे. टाइम्स नावनी जो एक लेटेस्ट सर्वे जाहीर केलेला आहे त्याच्यामध्ये NDA आघाडीला 384 जागा त्यांनी दाखवलेल्या आहेत, INDIA आघाडीला 118 जागा आणि इतरांना 41 असे ढोबळमानाने. त्याच्यातले बारकाव्यात मी जात नाही, कारण की मला एकूण सगळ्याचं मिळून आपल्याला त्याचं विश्लेषण करायचं आहे. तुम्ही परत एक साधे साधे मुद्दे लक्षात घ्या की जो मुद्दा आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये मांडला होता तोही थोडक्यात सांगतो की ज्या पद्धतीनं एक सगळं नियोजन अतिशय व्यवस्थित पद्धतीनं संपूर्ण भारतभर सत्ताधाऱ्यांनी केलेलं होतं, त्या तुलनेमध्ये ही जी विरोधकांची आघाडी, तुम्हाला अगदी मी नावापासून सांगतो, यांचे प्रवक्ते चिडून जेव्हा बोलतात की इंडिया आघाडी का म्हणतात, इंडिया का म्हणत नाही, त्या नावामध्येच INDI म्हणजे इंडी आणि ए हा जो शब्द आहे अलायन्स म्हणजे आघाडीसाठी आहे. म्हणजे समजा जर आघाडी शब्द वापरायचा असेल तर इंडी आघाडी असंच म्हणावं लागेल ते. आणि ह्यांना असं वाटतं किंवा हे काही आमच्याकडे खाली कॉमेंट करून जेव्हा म्हणतात की तुम्ही ठरून ठरून त्यांना ट्रोल करता म्हणून, प्रत्यक्षात तो शब्दच तसा आहे INDI आणि ए जे आहे पुढचं ते अलायन्ससाठी म्हणजे आघाडीसाठीचा शब्द आहे. ह्या इंडिया आघाडीला जास्तीत जास्त 118 जागा मिळतील असा आत्ताचा सर्वे आहे. म्हणजे 2 दिवसात आता पहिल्या टप्प्याचा प्रचार संपतोय त्या पार्श्वभूमीवरचा एक मुद्दा भाऊ तोरसेकरांनी त्यांच्या व्हिडिओत काल मांडलेला आहे, मी तो थोडक्यात तुम्हाला सांगतो की सगळे जे सत्ताधारी आघाडीतले सगळे बाकीचे पक्ष आहेत ते सगळे मोदीला पंतप्रधान करण्याच्यासाठी म्हणून लढत आहेत. बाकीच्या स्थानिक पातळीवरती काही छोटे मोठे मतभेद असू शकतात, पण सरधोपटपणे भाजप तर सोडूनच द्या, पण भाजपचे जे सगळे मित्र पक्ष आहेत ते सगळे मोदींना पंतप्रधान करण्याच्यासाठी म्हणून ह्या निवडणुकीत प्रचार करतायत. त्याच्या बाबतीत कोणालाही कुठेही काही कन्फ्युजन नाही. नितीश कुमार असोत किंवा Maharashtra मध्ये एकनाथ शिंदे, अजित पवार असोत, हे सगळे जे त्यांचे सहकारी मित्र पक्ष आहेत ते त्या पद्धतीनं प्रचार करत आहेत. हिच्या नेमकं उलट आजही इंडिया आघाडीमध्ये एकत्र प्रचार केला जात नाही. जो मुद्दा आम्ही आधी पण उपस्थित केला होता, म्हणजे ह्या ज्या 118 जागा दाखवल्या जात आहेत त्याचं कारणच ते आहे की इंडिया आघाडी ही आपण आणि आपला पक्ष, आपण आणि आपला जाहीरनामा बरं, यांच्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा ज्या आणि जशा पद्धतीनं काय म्हणता येईल त्याला की विरोधाभास दिसून येतो आहे, मग त्याच्या बाबतीत हे काहीच बोलायला तयार नाही. त्यांच्या हे लक्षात येत नाही की तुम्ही जेव्हा काहीतरी गरिबांना पैसे देतो आहे, मी काहीतरी महिलांना पैसे देणार आहे असं म्हणत असताना त्याच्यासाठी नेमके काहीतरी आकडेवारी मांडावी लागते, अर्थशास्त्रीय सिद्धांत मांडावे लागतात. नुसताच कटपेस्ट करून, म्हणजे Congress चेच प्रवक्ते असलेल्या गौरव वल्लभ यांनीच तो आरोप केलेला आहे की 30 वर्षांपासून एकच माणूस Congress चा जाहीरनामा लिहितो आहे, कटपेस्ट करून परत परत ठेवला जात आहे आणि त्यांचे जे सहकारी पक्ष आहेत ते वेगळ्या पद्धतीनं लिहायला लागलेत. म्हणजे तुम्ही सगळे मिळून एक कॉमन मिनिमम प्रोग्राम अशा अर्थाने तरी एक जाहीरनामा का नाही प्रसिद्ध केला? या सगळ्या विरोधी आघाडींनी मिळून एकत्र येऊन एक काहीतरी कॉमन मिनिमम प्रोग्राम असा जर तुम्ही काहीतरी जाहीर केला असता आणि इतके उपर तुम्ही काही ठिकाणी एकमेकांच्या विरोधात लढतायत ते पण आपण बाजूला ठेवतो. अशाच पद्धतीचं एक वातावरण 1989ला भारतामध्ये झालेलं होतं. जनता दल आणि भारतीय जनता पक्ष आणि इतर डावे पक्ष वगैरे या सगळ्यांमध्ये एक वाक्यता नव्हती. अगदी Maharashtra मध्ये सुद्धा तेव्हा तिरंगी लढती झालेल्या होत्या. तिरंगी लढती होत्या तरी सुद्धा विरोधकांना 20 खासदार निवडून आणता आले होते तेव्हा. 28 Congress चे निवडून आले होते 1989ला आणि 20 विरोधकांचे आले होते. तेव्हाही या अशा मैत्रीपूर्ण लढती झालेल्या होत्या, हे लक्षात घ्या तुम्ही. आता सुद्धा अशी परिस्थिती करता आली असती म्हणजे हा जो 118चा आकडा इंडिया आघाडीचा दिसतो आहे तो वाढू शकला असता. केव्हा तुम्ही सगळे मिळून एकत्र आहात, काही ठिकाणी मतभेद असले ते बाजूला ठेवून. व्यवहारिक पातळीवरती मी असं म्हणतो की ज्या ठिकाणी तुम्ही सगळे एकत्र आहात त्या ठिकाणी तुम्ही जोरदारपणे एक काहीतरी जाहीरनामा एकत्रित असा घेऊन प्रचार करू शकले असते, एकत्रित सभा घेऊ शकले असते. आता पहिल्या टप्प्याची प्रत्यक्ष मतदानाची वेळ आलेली आहे आणि तरी सुद्धा इंडिया आघाडी ज्या ठिकाणी त्यांचं एकमत आहे, मी पुन्हा व्यवहारिक पातळीवरती दुरुस्ती करतो की सगळ्या मिळून एकूण साधारणतः 150 175 जागा आहेत, तुमचं मतभेद आहे ते आपण ते बाजूला ठेवूयात. पण 300 तर जागा अशा होत्या ना. आजही भारतामध्ये 300 जागा अशा आहेत की ज्या ठिकाणी भाजपच्या विरोधामध्ये विरोधकांचा जवळपास एकच उमेदवार आहे. मग त्या मतदारसंघामध्ये तुम्ही पूर्णपणे लक्ष केंद्रित करून भाजपला कसं पराभूत करता येईल अशी का नाही रणनीती आखली? एक फार साधा मुद्दा, आता ही जी आकडेवारी समोर आलेली आहे 384 NDA, 118 India आघाडी आणि 41 इतर. एक फार साधा मुद्दा समोर येतो की ज्या ठिकाणी पश्चिम बंगालमध्ये तुमचे मतभेद आहेत बाजूला ठेवा तो विषय, केरळमध्ये तुमचे मतभेद आहेत, पंजाबमध्ये तुमचे मतभेद आहेत, राष्ट्रीय जनता दलाशी काहीतरी मतभेद काही जागांवरती झालेले आहेत आणि उत्तर प्रदेशमध्ये तरी पण त्याच्यासाठी युती झाली आणि 17 जागा तुम्हाला मिळाल्या समाजवादी पक्षावर करून. आता ज्या ठिकाणी तुमची प्रत्यक्ष आघाडी आहे, ज्या ठिकाणी तुम्ही सगळे पक्ष एकत्र आहात त्या तरी जागा निवडून त्या तरी ठिकाणी प्रचाराचा तुम्हाला मुद्दा समोर उपस्थित करता आला असता.
म्हणजे अडचण अशी आहे की एक तर तुमचे मतभेद जिथं आहेत तेही बाजूला ठेवून मी व्यवहारिक पातळीवरती सांगतो की ज्या ठिकाणी सगळी विरोधी हे एकच उमेदवार दिलेला आहे त्याच्या पाठीशी सगळे उभे आहेत, हे तरी चित्र उभं राहायला पाहिजे होतं एक. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या पद्धतीनं लालू सारखा गुन्हेगार, मागच्या एका Video चुकून मी आरोपी असं म्हणतो, गुन्हेगार येतो, लालू सारखा गुन्हेगार, त्याला तुम्ही तुमच्या सभेमध्ये आणि तुमच्या बैठकांमध्ये जाहीरपणे बोलवताच कशासाठी की जेणेकरून विरोधक सत्ताधाऱ्यांना म्हणजे तुमच्या विरोधक असणाऱ्यांना काहीतरी बोलायला संधी मिळाली. किंवा राहुल गांधी सारखे खटाखट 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 असे काहीतरी वक्तव्य करतात, पूर्णपणे अशास्त्रीय अशा पद्धतीनं, ज्याला अर्थशास्त्राचं अ की ढ कळत नाही. म्हणजे त्यांचेच प्रवक्ते असं सांगायला लागलेत की अगदी 12वीच्या विद्यार्थ्यांना जे अर्थशास्त्र आम्ही शिकवतो तोही राहुल गांधीला कळत नाही. लोन राईट ऑफ करणे म्हणजे काय, लोन माफ करणे म्हणजे काय, याच्यातला फरक ज्या माणसाला कळत नाही तो त्या पक्षाचा प्रमुख आहे आणि तो स्टार प्रचारक आहे. हे त्याचेच प्रवक्ते, माजी प्रवक्ते रोहन गुप्ता असो किंवा गौरव वल्लभ असो किंवा जयवीर शेरगिल आधी बाहेर पडलेला असो, हे सगळे त्याच पद्धतीने सांगतायत. म्हणजे एकतर तुम्ही सगळे मिळून ज्या ठिकाणी तुमचं मत काय म्हणता येईल मतभेद नाही आहात त्या जागेमध्ये एकत्र प्रचार करायचं काही केलं नाही. दुसरं गोष्ट म्हणजे तुम्ही स्वतःहून काही मुद्दे फुकटचे सत्ताधाऱ्यांच्या हातामध्ये दिलेले तुम्हाला ट्रोलिंग करायला. किंवा आताचा एक मुद्दा आहे, कन्हैया कुमारला त्या बिहारमध्ये तिकीट मिळू दिलं नाही. आधी त्यांच्या विरोधामध्ये स्वतः लालूंनी उमेदवार उभं केला होता मागच्या लोकसभेला, आणि ह्यावेळेस ती जागा कम्युनिस्टांनीच घेतली मागून, त्यांना मिळालीच नाही जागा ती बेगुसरायची. आता इथे शांत न बसता याच कन्हैया कुमारला Delhi तून तिकीट दिलेलं आहे. आता कन्हैया कुमारची जी इमेज या सगळ्या सत्ताधाऱ्यांनी मिळून भारत तेरे तुकडे होंगे इंशा अल्लाह इंशा अल्लाह उमर खालिदच्या पाठीमागं उभं राहण्याची केलेली आहे, त्याच ठिकाणी त्याच Delhi मध्ये नेमकं त्याला तिकीट देऊन तुम्ही विरोधकांचा म्हणजे तुमच्या विरोधकांचा आणि आताच्या सत्ताधाऱ्यांचा मार्ग सोपा का करून टाकला? म्हणजे काठावरचे जे काही थोडेफार मतदार असतील ते पण आता ठरून ठरून ह्यांना मतदान करणारच नाहीत. दुसरा कुठलाही सक्षम उमेदवार दिला असता तर निदान तो कमी मताने तरी हरला असता. हरणार आहे ते निश्चितच आहे, कारण की Delhi च्या सगळ्या जागांवरती भाजपला 50% जास्त मतं मिळालेली आहे. विरोधकांनी एकी करा किंवा विरोधकांनी एकी करू नका, त्यांना काहीच फरक पडत नाही. अशा जागी तुम्ही कन्हैया कुमार सारखा उमेदवार तुमच्या तिकिटावरती उभा केला, त्याचा फायदा आता हे सत्ताधारी असा घेतील की यांचे उमेदवार कोण आहेत तर भारत तेरे तुकडे होंगे इंशा अल्लाह इंशा अल्लाह वाले. मग तुम्ही ही अशी कोलीत किंवा ज्या पद्धतीनं लालू त्या सभेमध्ये अतिशय घाणेरडं असं मोदींच्या परिवाराबद्दल बोललेला, हे नेमकं तुम्ही अशी कोलीत त्यांच्या हातामध्ये देताच कशासाठी? म्हणजे एक तर तुम्ही काहीच न बोलता शांतपणे प्रचार केला तरी परवडला असता अशी परिस्थिती आहे. एक तर तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं नियोजनबद्ध असा प्रचार सगळे विरोधी आघाडीतले पक्ष एकत्र म्हणून केलेला नाहीये, स्वतंत्ररित्या केलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही नको ते मुद्दे त्यांच्या हातामध्ये दिलेले आहेत आणि ह्या सगळ्यातून तुम्ही सत्ताधाऱ्यांचे तुका म्हणे सोपी केली वाय पाय वाटत असं तुम्ही त्यांना सोपं करून टाकलेलं आहे इलेक्शन, निवडणूक. म्हणजे एक तर तुमच्याकडे आधीच संपूर्ण देशभर अशी बूथ पातळीवरती कार्यकर्त्यांची फौज अशी नव्हती, नाही, आजही नाही. या परिस्थितीमध्ये तुम्हाला सर्वसामान्य जे काठावरचे मतदार आहेत त्यांना आपल्याकडे खेचण्याच्या दृष्टीनं काहीतरी मुद्दा उपस्थित करायला पाहिजे होता, काहीतरी वातावरण निर्मिती करायला पाहिजे होती, किंवा शांतपणे तुमचा प्रचार सुद्धा असा असायला पाहिजे होता की हा वर्ग तुमच्याकडे वळू शकला असता. या आताच्या आकडेवारीवरून दिसतंय असं की हे जे विरोधक आहेत ते त्या दृष्टीनं वातावरण निर्मिती करण्यास अपयशी ठरलेले आहेत. आम्ही आधी हा मुद्दा मांडला होता, आता आकड्यातून त्याचा फक्त पुरावा समोर आलेला आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.